हाय हॅलो नमस्कार, welcome to new vlog. मी स्नेहा आणि आता वाजले आहे दुपारचे पावणे तीन. आज करायचं आहे आपल्याला बाळाचं अन्नप्राशन. तो आता सहा महिन्यांचा झाला आहे, तर आता तयारी करायला सुरुवात केली आहे. तयारीला लागायला जरा उशीरच झाला, कारण तो दुपारी आंघोळ घातल्यानंतर न दररोज झोपत असतो, पण आज झोपलाच नाही, त्यामुळं आता अडीच वाजता त्याला झोपी लावले आणि मग आता हे जे आहे तर ते मी आता आवरायला सुरुवात केली आहे. जास्त काही डेकोरेशन नाही करणार. या घरातच आर्टिफिशियल फ्लॉवर्सच्या दोन चार माळा होत्या, तर त्यानेच थोडंफार करल डेकोरेशन. आणि हे जे एकटीला लावायला मला थोडा प्रॉब्लेम होत होता, त्या चिकट टेप चिकट टेप वगैरे थोडं स्टिक करायला, तर मग मी आत्यांना सोबतीला बोलवलं आणि मग दोघींनी मिळून हे असं डेकोरेशन केलं. असं सिम्पलच केलं हे डेकोरेशन. त्यामध्ये ही एक माळ शिल्लक होती, मग ती लावायची की नाही लावायचं सुरू होतं, पण मग बाकी सगळ्या लाय माळा ज्या होत्या त्या दोन कलरच्या होत्या आणि ही एकच कलरची होती, मग ती शेवटी नाही लावली आणि मधल्या स्पेसमध्ये बाळाचं नाव लावण्यासाठी तिथे जागा ठेवली आहे. तर आता डेकोरेशन झालेलं आहे, तोपर्यंत मी आता औक्षण करण्यासाठी ताट रेडी करून ठेवते. तर हे डिझाईन आहे ताटाची, तर ती निघून गेली आहे. ताट थोडं पुसून वगैरे साफ करते आणि औक्षणाचं ताट जे आहे तर ते रेडी केलेलं आहे. तर आता ज्यावेळेस सुरू करायचं आहे तर त्यावेळेस गंध आणि जो दिवा आहे तर त्यावेळेस लावून ठेवेल मी. त्याचं साहित्य पण मी ताटात घेऊन ठेवलेलं आहे. तोपर्यंत आत्यांना मी शेवयाची खीर बनवायला सांगितली, कारण बाळाला भरवताना काहीतरी स्वीट पाहिजे होतं आणि बाहेरून जे काही मटेरियल आणलं होतं स्वीटमध्ये तर त्यामधलं तर बाळाला काही देऊ शकत नव्हतो, म्हणून मग घरीच बनवायचं ठरवलं आणि मग थोडीशी शेवयाची खीर जी आहे तर ती बनवली. त्यांची खीर बनवून रेडी होत होती तोपर्यंत मी हे सगळं समोर मांडून घेतलं. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आहेत सगळे, दहा प्र बारा प्रकारचे बिस्किट आहेत, चॉकलेट, कॅडबरी, चिप्स, कुरकुरे, शेंगदा शेंगदाणा चिक्की, चार पाच प्रकारची फळं आहेत, दोन तीन प्रकारच्या डाळी मांडल्या आहेत. हे फक्त एक डेकोरेशनसाठी मांडलं आहे, बाळ लगेच तर काही ह्याच्यामधलं सगळं खाणार नाही आहे. आणि आता जे ताट आहे औक्षणासाठीचं आणि ज्या ताटामध्ये वाटी ठेवायची आहे खिरीची तर ते थोडंसं सजवून घेते. ओरिजिनल फुलं पण आणली होती, मग ती कुठं वापरायची, मग ते तिथं औक्षणाचं ताट आणि ते थोडंसं सजवून घेतलं. आणि हे सगळं ताट वगैरे सजवून झालेलं आहे औक्षणाचं आणि खीर ठेवायचं. तर ठेवल्यानंतरनं हे जे सगळं आहे तर हे असं दिसत होतं. तिथं खीर ठेवण्याची एक वाटी, तर त्यासाठी चांदीची वाटी आणि चांदीचा चमचा आणला त्याला गावामधून आणि हे सगळं असं छान दिसत होतं. तर मधी नाव लावायचं राहिलं होतं, तर आता मधी हे नाव पण लावलेलं आहे.
हे नाव सकाळी ब बनवून आणलं बाहेरून. खरं तर हे मी हातानेच बनवणार होते, सगळं साहित्य पण आणलं होतं, पण एवढा वेळच नाही मिळाला मला. त्यामुळं मग ऐन वेळेला हे अचानक बाहेरून बनवून आणलं त्यांनी सकाळी. आणि आता सगळं छान आवरून झालेलं आहे, डेकोरेशन मांडून झालेलं आहे आणि मी पण छान आवरून रेडी झालेली आहे. बाळाला पण छान रेडी केलेला आहे तो झोपेतून उठल्यानंतर. आणि आता आपण जे आहे तर तो अन्नप्राशनचा विधी सुरुवात करूया. पण आता सगळ्यात अगोदर अन्नप्राशन का करायचं आणि अन्नप्राशन संस्कार म्हणजे काय, तर ते मी तुम्हाला आधी सांगते. तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सोळा संस्कारांपैकी अन्नप्राशन हा एक संस्कार आहे. तर त्यामध्ये अन्नप्राशन म्हणजे आणि अन्नप्राशन संस्कार. तर आधी अन्नप्राशन, बाळ जेव्हा आईच्या पोटामध्ये असतं तर तेव्हा त्याला मलिन अन्न खाण्याचा दोष लागलेला असतो आणि बाहेर आल्यानंतरनं म्हणजे बाळाचा जन्म झाल्यानंतरनं त्याला फक्त आणि फक्त आईचं दूधच दिलं जातं, त्या व्यतिरिक्त त्याला काही दिलं जात नाही. आणि तो आता आईच्या दुधाव्यतिरिक्त काहीतरी वेगळं खायला सुरुवात करणार आहे, म्हणून तो अन्नप्राशनचा विधी जो आहे तर तो केला जातो. आणि आता अन्नप्राशन संस्कार म्हणजे काय, जसं की जसं आपण बाळाला बाकी सगळे संस्कार देतो की कसं बोलायचं, कसं राहायचं, कसं वागायचं, तर ह्या संस्कार जसे दिले जाते तर तसे अन्नाचेही संस्कार दिले जातात. कारण त्या अन्नावरती बाळाची शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक वाढ जी आहे तर ती अवलंबून असते, म्हणून बाळावरती अन्नप्राशन संस्कार केले जातात. तर हा विधी करताना बाळाला छान सुरुवातीला अंघोळ घातली जाते, त्यानंतर नवीन कपडे घातले जातात, औक्षण केलं जातं आणि मग आईवडिलांच्या हाताने बाळाला एक गोड घास भरवला जातो. हा जो विधी आहे तर तो प्रत्येकाकडे वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. तर इथे जो आहे तर मी आंघोळीचा व्हिडिओ स्किप केलेला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळं मग आंघोळ करून थोडा वेळ खेळून तो झोपला आणि मग आता उठल्यानंतर छान मस्त फ्रेश झाला आहे. नवीन कपडे घालून त्याला रेडी केले आणि सगळ्यांकडे पाहून छान हसतोय, छान रिप्लाय देतोय, त्यालाही सगळं काहीतरी असं नवीन वाटतंय, त्यामुळं असा रडत वगैरे नाही, छान मस्त तो पण एन्जॉय करतोय. आणि आता इथं त्याला औक्षण करून झालेलं आहे. शेजारच्या काकूंना बोलवलं होतं औक्षण करण्यासाठी आणि मग आता बाळाला छान गोड खिरीचा घास खाऊ घालू आपण.
तर त्याने मस्त आवडीने छान खीर खाल्ली. त्याला पण काहीतरी असं गोड वेगळं वाटलं असेल. आणि मग त्यानंतर समोर जो खाऊ मांडलेला होता बाळासाठी, तर त्यामधला प्रत्येकाने एक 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 उचलून बाळाच्या हातात दिला. आणि स्नेहाताईंनी त्याला छान केक भरवला थोडासा, तर तो पण त्यांनी छान लगेच खाऊन घेतला. असं तोंड वगैरे अजिबात वाकडं केलं नाही, छान मस्त त्याला पण वाटत होतं. आणि मग हा जो अन्नप्राशनचा विधी आहे तर तो आंध्र प्रदेश, तामिळनाडू, तेलंगणा ह्या राज्यांमध्ये ना फार पारंपरिक पद्धतीने केला जातो. तर आता आपल्याकडे पण हा विधी करतात. तर हा होता माझा आजचा अन्नप्राशन संस्कारचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.